नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, सामायिक मालमत्तेचं मृत्युपत्र करता येतं का? आता एखाद्या मालमत्तेचं मृत्युपत्र करता येणं किंवा न येणं हे त्या व्यक्तीच्या त्या मालमत्तेतल्या अधिकार आणि त्याच्या स्वरूपावर अवलंबून असतं. आता जेव्हा आपण सामायिक मालमत्ता असं म्हणतो तेव्हा त्याचा सुद्धा आपल्याला दोन दृष्टिकोनातून विचार करणं गरजेचं आहे. एक आहे वडिलोपार्जित सामायिक मालमत्ता, जी वंशपरंपरेने मिळते आणि ज्यामध्ये इतर सहहिस्सेदारांबरोबर या व्यक्तीचा सुद्धा स्वतंत्र अविभाजित हक्क आणि हिस्सा असतो. आणि दुसरी असते स्वकष्टार्जित सामायिक मालमत्ता, म्हणजे जी खरेदी करताना एकापेक्षा अनेक खरेदीदार त्याच्यात असतात आणि त्या सगळ्यांचा हक्क किंवा हिस्सा एक तर त्या करारानुसार ठरतो किंवा करारात काहीच तरतूद नसेल तर सगळ्यांचा हक्क आणि हिस्सा समान आहे असं आपल्याला गृहीत धरायला लागतं. आता जेव्हा आपण वडिलोपार्जित मालमत्ता, वडिलोपार्जित सामायिक मालमत्ता आणि त्याचं मृत्युपत्र या दोन्हीचा एकत्रित विचार करतो तेव्हा मग त्या मालमत्तेचं वाटप झालेलं आहे का, त्यात याला हक्क आणि हिस्सा आहे का, हक्क आणि हिस्सा असेल तर निश्चित किती, या आणि अशा अनेक बाबींची आपल्याला अभ्यास करायला लागतो. त्यामुळे वडिलोपार्जित सामायिक मालमत्तेचं मृत्युपत्र करणं हे अशक्य नसलं तरी काहीसं आव्हानात्मक आणि थोडंसं कठीण आहे. पण जेव्हा आपण स्वकष्टार्जित मालमत्तेचा विचार करतो तेव्हा स्वकष्टार्जित मालमत्तेच्या मालकाला त्या मालमत्तेसंदर्भात काहीही करायचं पूर्ण स्वातंत्र्य असतं आणि त्या स्वातंत्र्याचा वापर करून तो आपल्या हयातीत किंवा आपल्या हयातीनंतर त्या मालमत्तेची सोय लावू शकतो. म्हणून जर आपण तुलना केली तर वडिलोपार्जित सामायिक मालमत्ता आणि त्याचं मृत्युपत्र याच्यापेक्षा स्वकष्टार्जित सामायिक मालमत्ता आणि त्याचं मृत्युपत्र हा विषय तुलनेने सोपा आहे. म्हणजे ह्याच्यात मृत्युपत्र करण्याला अडचणी जवळपास नाहीतच असं आपण म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, एखादी मुलगी जर मयत झाली तर तिचे वारस कोण कोण ठरतात? आता जेव्हा आपण मुलींच्या आणि महिलांच्या वारसा हक्कांबद्दल विचार करतो तेव्हा आजपर्यंत कायद्यात झालेल्या विशेष दुरुस्त्या, त्या अनुषंगाने आलेले विविध निकाल या सगळ्यांचा आपल्याला एकत्रित विचार करून आधी त्या महिलेला किंवा मुलीला हक्क आहे का हे बघायला लागतं. तिला जर हक्क असेल मग ज्या मालमत्तेचा आपण विचार करतोय ती स्वकष्टार्जित आहे का वडिलोपार्जित आहे याचा आपल्याला विचार करायला लागतो. कारण स्वकष्टार्जित मालमत्ता जर असेल तर त्याच्यात तिच्या सासरच्या लोकांना म्हणजे नवऱ्याला आणि मुलाला सुद्धा हक्क असतो.
पण जर ती मालमत्ता वडिलोपार्जित असेल तर त्याच्यात नवऱ्याला हक्क आणि हिस्सा नसतो, केवळ अपत्यांना हक्क आणि हिस्सा असतो. आणि एखादी महिला लग्नानंतर अपत्यहीन अवस्थेत जर तिचं निधन होत असेल तर तिचा वडिलोपार्जित मालमत्तेतला जो काही हिस्सा असेल तो तिच्या माहेरच्या कुटुंबात परत जातो. म्हणजे सर्वसाधारणतः कोणत्याही व्यक्तीचे वर्ग 1 चे वारसदार म्हणजे आई, जोडीदार आणि अपत्य हे असतात. पण जेव्हा आपण मुली आणि महिलांच्या वारसा हक्कांचा विचार करतो तेव्हा त्या मुलीला वारसा हक्क आहे का, मालमत्ता कुठली आहे, तिचा विवाह झालेला आहे का, तिला अपत्य आहेत का, या सगळ्या उपप्रश्नांची माहिती आपल्याला गोळा करायला लागते. कारण या सगळ्या पार्श्वभूमीच्या आधारे जेव्हा आपण एखादे मुलीचे किंवा महिलेचे हक्क ठरवू तेव्हा ते आपलं निदान अधिक योग्य असायची शक्यता आहे. आणि जोवर अशी कुठलीही माहिती आपल्याकडे नाहीये तोवर एखाद्या मुलीचे किंवा महिलेचे वारसा हक्क अमुक अमुक आहेत किंवा तमुक तमुक आहेत असं सांगण्याचं धाडस किमान मी तरी करत नाही. कारण या सगळ्या माहितीशिवाय केलेलं विधान हे चुकीचं ठरू शकतं आणि या चुकीच्या विधानाच्या आधारे कोणी जर पुढे काही केलं तर तो अजूनच अडचणीत येऊ शकतो. म्हणून मुलीचे किंवा महिलांचे वारसा हक्क ठरवण्यापूर्वी त्यांची आणि त्या मालमत्तेची थोडीशी पार्श्वभूमी माहिती असणं गरजेचं आहे आणि त्या पार्श्वभूमीच्या आधारे आपल्याला हक्क निश्चिती करता येऊ शकते. गरजेप्रमाणे तुम्ही त्याच्यात या सगळ्या प्रकरणामध्ये तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची मदत घेऊ शकता. गरज पडली तर मलाही संपर्क करू शकता. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, एखाद्या वाटप पत्राला आव्हान द्यायची मुदत किती? आता याच्यामध्ये वाटपाचा एखादा करार झालेला आहे असं आपण गृहीत धरूया. आता कोणत्याही कराराला आव्हान द्यायची सर्वसाधारणतः 3 वर्षे इतकी मुदत आहे. पण आता जेव्हा आपण मुदतीचा विचार करतो तेव्हा आपल्याला 3 गोष्टी लक्षात घ्यायला लागतात. एक म्हणजे मुदत सुरू केव्हा होते, 2 मुदत किती आहे आणि 3 ती मुदत कधीपर्यंत आहे. आता यातला पहिला बिंदू जो आहे की तुमची मुदत सुरू केव्हा होते हा अत्यंत महत्वाचा आहे. अगदी उदाहरण घ्यायचं झालं तर समजा एखादं वाटपपत्र 10-12 वर्षापूर्वी झालेलं आहे, पण ते एखाद्या व्यक्तीला माहितीच नसेल, त्याला जर ते आज लक्षात आलं तर मग वाटपपत्र 12 वर्षापूर्वी झालंय, 3 वर्षापेक्षा जास्त कालावधी उलटलाय, मग आता या व्यक्तीला हक्क मागताच येणार नाहीत का? तर असं जर असतं तर ते भयंकर अन्याय्य ठरलं असतं. म्हणून मुदतीचा कायदा किंवा मुदत मोजताना त्या व्यक्तीकरता मुदत कधी सुरू होते हे पहिला बिंदू ठरवणं अत्यंत महत्वाचं असतं. आणि त्या पहिल्या बिंदूच्या अनुषंगाने पहिला बिंदू, त्याच्यापासूनची मुदत, त्या मुदत संपणारा बिंदू आणि या दरम्यानच्या काळामध्ये आपलं प्रकरण किंवा दावा झाला तर तो मुदतीत ठरतो, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे.
म्हणून वाटपाला आव्हान देताना नुसतं ते किती काळचं किंवा किती सालचं किंवा किती पूर्वीचं आहे याचा विचार करून भागत नाही, तर तुम्हाला त्याला आव्हान द्यायची घटना पहिल्यांदा कधी घडली, तुमची मुदत कधी सुरू झाली, हे लक्षात घेणं महत्त्वाचं ठरतं. आणि हा काहीसा जो मुद्दा आहे तो थोडासा क्लिष्ट आहे, त्यामुळे एखाद्या कराराला तुम्हाला आव्हान देता येईल का, ते मुदतीत आहे का, याबाबत तुम्ही तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घेणं जास्त संयुक्तिक ठरेल. गरज पडली तर तुम्ही मला संपर्क करू शकता. माझ्या ऑफिसचा व्हॉट्सअप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेला आहे, तिथे आपण संपर्क करू शकता. आपल्याला जे काही मार्गदर्शन आहे ते देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. आज आपण काही प्रश्नांची थोडक्यात उत्तरे पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.